नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव सर?
सर, माझं नाव ज्ञानेश्वर वाघ.
वाघ.
मी राहायला नाशिक इंदिरानगर एरियामध्ये. तर मी आपल्या सचिन सरांमार्फत त्यांनी मला भेट दिली आणि त्यांनी त्यांच्याकडे प्रॉडक्ट होते, त्या प्रॉडक्टबद्दल त्यांना माहिती दिली मला की सर, असं नाही असं आयुर्वेदिक आहे सगळं, तुम्ही घ्या आणि रिझल्ट बघा, समज स्वतः अनुभव घ्या आणि इतरांनाही सांगा सनेज कंपनीबद्दल. आणि त्यांनी मला पहिले स्टार्ट आकाश सोना दिला आणि माझे वजन होते 90 किलो. तर मी तो एक महिना रेग्युलर वापरला आणि मला फुल रिझल्ट भेटला आणि माझे कमीत कमी एक महिन्यामध्ये 5 किलो वजन कमी झाले. स्वतः मी अनुभवले स्वतः. चला बघ, कोणा सांगण्यावर नाही, कोणी सांगते तसं काही नाही. स्वतः मी अनुभव घेतला आणि माझे स्वतःचे 5 किलो वजन कमी झाले. आणि ॲसिडिटी वगैरे याचे भरपूर त्यांच्याकडे प्रोडक्ट आहे आणि ते घेतले, त्याचा पण आराम रिझल्ट भेटला मला, भरपूर आराम भेटला.
म्हणजे हे प्रोडक्ट वापरून तुम्ही खुश आहात?
खुश आहात.
हां, जर आपल्याला युट्यूबवर आपल्या नाशिककर पाहणार आहेत, इंदिरानगरमध्ये लोक पाहणार आहेत, तर त्यांना काय संदेश असेल की हे प्रोडक्ट सगळ्यांनी वापरले पाहिजे?
वापरले पाहिजे आणि जरूर घेतले पाहिजे. पूर्ण ऑर्गॅनिक आहे.
तर ऑल डिअर, आज आम्ही नाशिक इंदिरानगरमध्ये आहोत आणि सरांना आपल्या सनेज कंपनीचे प्रोडक्ट काही दिले होते आणि त्यांना खूप जबरदस्त लेवलचा रिझल्ट आलेला आहे. आणि जर असा कुणाला काही प्रॉब्लेम असेल, पित्ताचा, असे वाटेवर इत्यादी ऑल प्रॉब्लेम सोल्युशन जर पाहिजे असेल तर आमच्या सनेज कंपनीचे प्रोडक्ट नक्कीच वापरा आणि त्यासाठी Sachin Sonawane सरांचा कॉन्टॅक्ट करा. सचिन सरांचा कॉन्टॅक्ट नंबर पण मी या व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर नक्कीच सचिन सरांना कॉन्टॅक्ट करा. Wish you health, wealth, happiness. Thank you.